जय हिंद मित्रांनो, आज आपण एका नवीन सरकारी नोकरीची माहिती पाहणार आहे. याच्यामध्ये तुम्ही व्हिडिओमध्ये काळजीपूर्वक माहिती पहा, नीट समजून घ्या, त्यानंतरच अर्ज करा. याच्यामध्ये विभागाचे नाव तुम्ही पाहू शकता, त्याचबरोबर पदाचे नाव, पदाची संख्या, अर्ज करण्याचे दिनांक, अर्ज करण्याची अंतिम दिनांक, अर्ज तुम्हाला कशा पद्धतीने करायचा आहे, त्याचप्रकारे निवड प्रक्रिया, शैक्षणिक पात्रता, अर्ज फी अशी संपूर्ण माहिती तुम्हाला दिसत आहे. त्याचबरोबर अधिकृत जी काही PDF असेल, अधिकृत वेबसाईट असेल, अर्ज फी असेल, अशी संपूर्ण माहिती दिलेली आहे वेतनसहित. तर संपूर्ण माहिती पहा, समजून घ्या. जर पात्र असाल तर नक्की अर्ज करा. आता या भरतीची अधिकृत PDF तुम्हाला कुठं मिळणार आहे, तर इंस्टाग्रामवर आपलं Job Setu 365 हे आपलं इंस्टाग्राम चॅनल आहे. त्याचप्रकारे आपलं टेलिग्राम चॅनल देखील आहे याच नावाने. तर टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला या भरतीची मी अधिकृत जी काही PDF असेल ती दिलेली आहे. आता टेलिग्रामची चॅनलची लिंक तुम्हाला कुठे भेटेल? इंस्टाग्रामवर Job Setu 365 हे आपलं चॅनल आहे, त्याच्यावर जाऊन तुम्ही क्लिक करू शकता. तिथे तुम्हाला प्रोफाईलवर टेलिग्राम चॅनलची लिंक मी प्रोव्हाइड केलेली आहे, तर तिथे जाऊन तुम्ही त्या लिंकवर क्लिक करा आणि तिथे PDF मिळवा. मनापासून हा व्हिडिओ पाहिला धन्यवाद. आपल्या सर्व ग्रुपला हा व्हिडिओ नक्की शेअर करा.